चंदन पक्षी आणि सर्पमणी. पूर्वी चंदन आणि चंदनेश्वर या पक्ष्यांची घरटी नवेगाव बांधजवळ असलेल्या गोठणगाव तळ्याकाठच्या उंच आणि प्रचंड अशा करूच्या झाडावर होत असत. परंतु गोंड आदिवासीत असा समज होता की या पक्ष्यांच्या मस्तकात सर्पमणी असतो. तो मिळवण्याकरिता त्याला ठार मारणे आवश्यक असे. त्याला मारण्याची क्रिया अतिक्रूर होती. झाडावर घरटे बांधून मादी अंडी उबवू लागली की आदिवासी तिच्यावर पाळत ठेवत. ती वसू बसण्याची वाट पाहत. वसू बसणे म्हणजे अंड्यातून ज्या दिवशी पिले बाहेर पडतात त्यावेळी मादी अजिबात घरटे सोडत नाही. ही संधी साधून आदिवासी त्या झाडावर चढे. या झाडाची साल गुळगुळीत असल्यामुळे त्यावर चढणे देखील अवघड असे. तसेच या झाडाच्या फांद्या इतक्या नाजूक आणि ठिसूळ असतात की त्या माणसाच्या ओझ्याने तुटू शकतात. परंतु युक्तीने आदिवासी त्या घरट्यापर्यंत पोहोचतात. काठीने मादीला मारतात. त्या तडाख्याने पक्षीण गतप्राण होऊन खाली पडते. या क्रियेत आणखी एक अट असते. तिला जमिनीवर पडू न देता अंधांतरी झेलतात. नंतर तिचे डोके फोडून सर्पमणी शोधण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो त्यांना सापडत नाही. तो सापडेपर्यंत त्या पक्ष्याची निर्घृण हत्या चालू असते. विषारी सापाचा दंश झाल्यास या सर्पमणीच्या स्पर्शाने विषबाधा होत नाही असा समज आदिवासीत आहे. हे त्यांचे कृत्य नजरेआड चालू असल्याचे कोणाच्या लक्षात येत नाही. आदिवासींच्या या कृत्यामुळे चंदन पक्ष्यांनी या भागात घरटी करण्याचे बंद केले. त्यांची वीण थांबली. भंडाऱ्याजवळ कोका जंगलात देखील करूची पुष्कळ झाडे होती. त्यावर देखील चंदन पक्षी घरटी करीत. जंगलतोडीत वन विभागाने ही झाडे निरुपयोगी म्हणून तोडून टाकली, कारण त्यापासून मिळणाऱ्या लाकडांना बाजारात किंमत नव्हती. परंतु चंदन पक्षी आणि करू वृक्ष यांचा अन्योन्य संबंध वन विभागाच्या कधीच लक्षात आला नाही. त्याचे पर्यावरणीय महत्त्व त्यांच्या ध्यानात आले नाही. एकदा अशी विशाल उंच आणि जुनी झाडे तोडल्यावर परत पुन्हा निर्मितीनंतर इतकी वाढ होण्यास अनेक दशके वाट पाहावी लागते. वास्तविक या पक्ष्याची वीण म्यानमारमध्ये म्हणजे ब्रह्मदेशात होते. ते स्थलांतर करणारे पक्षी आहेत. सुदैवाने त्यांची वीण भंडारा आणि चंद्रपूरच्या जंगलात होत असे. असेच एक घरटे मी ताडोबा राष्ट्रीय उद्यानात पाहिले. या दोन्ही जिल्ह्यांचे ते वैभव होते. परंतु माणसाच्या अविचाराने आणि कृतीमुळे या पक्ष्यांची वीण बंद केली.
गीत गाती पाखरे. मला जाग आली. समोरील खिडकीच्या नितळ काचा कृष्ण पक्षातील मावळतीकडील चंद्रकलेच्या प्रकाशाने उजळल्या होत्या. अजून उजाडले नव्हते. पक्ष्यांच्या काळ्या सावल्या एकामागून एक खिडकीच्या तावदानांवरून तरंगत होत्या. त्यांच्या वाक वाक या मन विचलित करणाऱ्या चिरपरिचित आवाजाने वातावरणात गूढ रम्यता आली. मी रोज ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो सुंदर उषेचे दर्शन होते. पक्ष्यांचे दिव्य संगीत घेऊन ती येते. सारे आकाश व वनोपवने त्यांच्या नित्य नवीन आगळ्या सुस्वर गीतांनी भरून जातात. हेमंतात पहाटेपूर्वीच्या काळोखात आकाशमार्गाने वेगाने जाणाऱ्या वन्य बदकांच्या अकस्मात येणाऱ्या स्वरांची विलक्षण मोहिनी पडते. यंदा पावसात लावा पक्ष्यांनी मोठी बहर आणली. त्यांचे प्रयणगीत साऱ्या दऱ्याखोऱ्यांत सप्तसुरांसारखे भरले. माझ्यापासून अगदी जवळ वृक्षाच्या बुंध्यावर उभी राहून लाविया गात होती. अर्ध्या अधिक फलांगावरून अनेक नर तिला साद देत होते. त्यांचे ते प्रीतीचे अवर्णनीय सामगान उच्च स्वराला पोहोचले तेव्हा ते कानाला मोठे गोड वाटले. सुतार पक्ष्यांच्या चंद्रमौळी कोटरातून मावळतीकडील मृगव्याधाचा तारकापुंज मंद प्रकाशताना दिसत होता. तो पक्षी अरण्यभर डमडम डमरू वाजवत एका वृक्षावरून दुसऱ्या वृक्षावर संचार करीत होता. सुंदर व आरसपानी जलाशयाचा काठ विलो वृक्षांनी रेखिला आहे. जणू गंधर्व नगरीतल्या नाजूक कटीच्या अप्सराच त्या. मंद वायुलहरीबरोबर त्यावर हिरव्या पाचूचे नाजूक तरंग उठत आहेत. पिवळे जर्द हरिद्र पक्षी लवचिक फांद्यातून सुस्वर गात आहेत. पाठशिवणीचा खेळ खेळत आहेत. त्यांचे लोभस व देखणे प्रतिबिंब पाण्यात पडले आहे. हरित लाटेवर विरलेले त्यांचे स्वर अंतःकरणाच्या सीमा अमर्याद करून टाकतात. प्रभात समयी नाहून नटलेल्या सुंदर युवतीचे दर्शन व्हावे तसे हरिताकडे पाहून वाटते. गोजीरवाणी, सुंदर व शिरीष पुष्पासारखी कोमल अशी ही पाखरे गुंजन करू लागली की अस्फुट ओठ उघडलेल्या सुतनूची आठवण होते. आता ती कुठले गीत गाणार? गतस्मृतीतील कुठली विराणी छेडणार? या त्यांच्या अनुनय गीतांत गिरीगवारातून येणाऱ्या श्यामा व पल्लव पुष्पाचेही स्वर मिळालेले असतात. धिटुकल्या रानचिमण्या, वनातील भाट पक्षी बुलबुल दयाळ जरा उशिराने जागे होतात. त्यांना माणसाच्या बंदुकीची व उनाड पोरांच्या गलोलीची भीती वाटत नाही. स्वभावता भीरू असलेली ही पाखरे एखादा घरंदाज गायकाप्रमाणे अरुणोदयापूर्वीच आपली हजेरी लावून वनोपवनात अदृश्य होतात.
आता शाही बुलबुल इथं नाही. या कर्पूरगौर स्वर्गीय पक्षाने हिमालयातील अद्भुत स्वर स्वतःबरोबर आणले होते. ते आगळे सूर विसरलेल्या कवितेतील अर्ध्या मुर्ध्या आठवणाऱ्या चरणाप्रमाणे माझ्या मनात येरझारा घालू लागतात. त्यांनी माझ्या जीवनातील दिवस आणि रात्री चिरसंपन्न केल्या आहेत. सध्या तितीर पक्षाच्या सुंदर पंखाचे लेणे लेऊन येते. दूर पर्वतातील धुक्यात दऱ्याखोरी, वनश्री, नदी, ओहोळ आणि गाव लपेटला आहे. किल्ली किल्लींच्या उंच स्वरांनी तितीर जणू थोड्याच वेळात काळोखात परिणत होणाऱ्या या मनोहर दृश्याला निरोप देत आहेत. ईश्वरा, तू चराचरी व्यापून राहिला आहेस. सम्राट अशोकाचा पाचवा स्तंभ. बौद्ध धर्माचे निष्ठेने आचरण करणाऱ्या सम्राट अशोकाने आपल्या उज्ज्वल कारकिर्दीत अनेक शिलालेख आणि स्तंभलेख लिहिले. त्यात सात स्तंभालेखाचा समावेश आहे. दिल्ली, अलाहाबाद, चंपारण्य, नंदनघर आणि रामपूर्वा येथे हे स्तंभलेख आहेत. हे मूळ लेख ब्राह्मी लिपीत असून त्यांची भाषा पाली आहे. विशेषतः नंदनघर येथील पाचव्या स्तंभावरील लेख वन्यजीव संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आजही तो लेख बोधप्रज्ञ आहे. अरुण म्हणजे पिंक हेड डक या दुर्मिळ रातबदकाला त्याच्या काळापासून संरक्षण देऊनही तो नामशेष झाल्याचे आज दिसून येते. त्याच्या राज्यात ईल बाम माशांना संरक्षण दिले होते. देवांना प्रिय प्रियदर्शी राजा असे म्हणाला, अभिषेक होऊन सव्वीस वर्ष झालेला मी पुढील प्राणी अवज्ञ केले आहे. ते पोपट, मैना, अरुण, चक्रवाक, हंस, नंदीमुख, गेलाट नावाची घूस, जतुका नावाचे छोटे वटवाघूळ, राणी मुंगी, दुडी नावाची कासवाची मादी, हाडे नसलेला मासा, जीवजवक गंगातीरावरील रानकोंबडा, शकुल मत्स्य, कमठ गावाचे कासव, साडू, पर्णससा, गवा, सांड, वानर, चितळ, पांढरा कबूतर, गाव कबूतर आणि जे खाण्यात किंवा भोगण्यात येत नाही असे सर्व चतुष्पाद प्राणी. एडकी किंवा डुकरीण गाभण किंवा दुभती असेल, तसेच जी पिले सहा महिन्याच्या आतील असतील त्यास मारू नये. कोंबडा निष्कारण मारू नये. जीवासहित भुसा जाळू नये. घात करण्यासाठी किंवा हिंसेसाठी जंगल पेटवू नये. जीवाने जीव पोसू नये. तीन चातुर्मासामध्ये आणि पुष्पयुक्त पौर्णिमेला तीन दिवस चतुर्दशी, पौर्णिमा, प्रतिपदा या दिवशी ध्रुवा जातीचे मासे मारू नये व विकू नये. याच दिवशी हत्तीच्या अरण्यात किंवा कोळी भिल्लांच्या वस्तीतील तळ्यात असलेल्या इतर प्राणीसमूहही मारू नये.
दोन्ही पक्षातील अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, पुष्य, पुनर्वसू नक्षत्री तिन्ही चातुर्मासातील पौर्णिमेच्या किंवा शुभ दिवशी सांड मारू नये. तसेच बकऱ्या मेंढ्यांचीही त्या काळात कत्तल करू नये. पुष्य व पुनर्वसू नक्षत्री चातुर्मासात चातुर्मासातील दोन्ही पक्षात घोडा किंवा गोवंश यांना लासा देऊ नये. सव्वीस वर्षाच्या राजवटीत मी पंचवीस वेळा कैद्यांना मुक्त केले. वन्य प्राणी निरीक्षण. पक्षी निरीक्षणापेक्षा वन्य प्राणी निरीक्षण अवघड आहे, कारण जंगली जनावरे प्रामुख्याने रात्री हिंडणारी असल्यामुळे दिवसा झाडझुडपात विसावा घेत असतात. पक्षी आपले व्यवहार दिवसा करतात, त्यांना माणसांची भीती वाटत नाही. म्हणून पक्षी निरीक्षकांची संख्या वन्य प्राणी निरीक्षकांपेक्षा अधिक आहे. नागझिरा अभयारण्यातील मत्स्यगरुडाचे उदाहरण घेऊया. मत्स्यगरुड विणीच्या काळात तळ्याकाठच्या उंच सावरीच्या झाडावरील घरट्यात रात्रंदिवस आढळून येतो. परंतु त्याच भागात राहणारा रानकुत्र्यांचा कळप मात्र शोधूनही सापडत नाही. सर्क्युलर रोडच्या बाजूला एक बेहड्याचे प्रचंड झाड आहे. दरवर्षी साठ ते सत्तर आग्या मोहळे त्याच्या फांद्या फांद्यावर लटकत असतात. अशा ठिकाणी मधाच्या गरुड मधाच्या मोहळावर झडप घालून त्याचा एखादा तुकडा पडवताना दिसतो. परंतु मधाचे पोळे खाताना अस्वल किंवा चांदी अस्वल किती जणांनी पाहिले आहे? वन्य प्राणी सहज दिसला असे होत नाही. जंगलातून फिरताना तुम्हाला एखादा पक्षी आढळून येतो. तुम्ही त्याचे जवळून निरीक्षणही करू शकता. परंतु रानगव्यांचा कळप पाहायला तुम्ही नुसते जंगलातून चालत गेले म्हणजे पुरेसे नाही. त्याकरिता अधिक प्रयत्न हवेत. ते अगदीच असाध्यही नाही. तुमच्या शेतातील उदाहरण घेऊया. शेतातील झाडांवर पक्ष्यांची घरटी शोधली तर सहज दिसून येतात, परंतु एखाद्या कोल्ह्याचे बांधातील बिळात असलेले घर शोधूनही सापडत नाही. वन्य प्राण्यांचे निरीक्षण करायला स्वतःवर शिस्त लादून घ्यावी लागते. खूप प्रतीक्षा करावी लागते. त्या प्राण्यांच्या वर्तनाविषयी माहिती असावी लागते. मुख्य म्हणजे मौन पाळावे लागते. एवढे करूनही त्यांचे कित्येक वेळा काही सेकंद दर्शन घडते. प्रख्यात वन्यप्राणी अभ्यासक जॉर्ज शेल्शर म्हणतो, एखाद्या प्राण्याच्या अभ्यासाला अशा प्रत्यक्ष दर्शनाचे दोनशे तास लागतात. सारंगारातील बगडे, ढोकरी, पानकावडे, करकोचे इत्यादी पक्षी घरटी बांधतात, अंडी घालून पिले वाढवतात. हे सारे तुम्ही जवळून पाहत राहिला तरी हे पक्षी तुमच्याकडे दुर्लक्ष करतात.
वन्य प्राण्यांच्या जीवनक्रमाचा अभ्यास तसा सहज आणि सोपा नाही. जंगलातल्या वाटेने सायंकाळी तुम्ही जीपमधून चालताना की रस्त्याच्या कडेला चरणारे ससे दिव्यांच्या प्रकाशात इकडून तिकडे पळताना दिसतात. परंतु त्यांच्या खाजगी आयुष्यात डोकावणे हा अगदी आगळावेगळा प्रकार आहे. याचे कारण असे की वन्य प्राण्यांना वासाची तीव्र संवेदना आहे. त्यामुळे त्यांचे निरीक्षण वारा कोणत्या दिशेने वाहतो यावर अवलंबून असते. पक्ष्यांना ऐकू येते, त्यांची दृष्टीही चांगली असते, पण वन्य प्राण्यांचे कान, डोळे, नाक यांच्या संवेदना जास्त तीक्ष्ण असतात. मुठभर माती हवेत उधळली की वारा कोणत्या दिशेने वाहतो हे लक्षात येईल. वारा आपल्या अंगावरून वन्य प्राण्यांच्या दिशेला गेला की ते सावध होऊन पळ काढतात. वन्य प्राण्यांचे निरीक्षण करायला आपण जेव्हा जंगलात जातो तेव्हा त्यांना शोधून काढण्या अगोदर ते आपल्याला शोधून काढतात. त्याकरिता अनेक उपाय आणि युक्त्या कराव्या लागतात. पानगडीच्या जंगलातून वाघाला देखील आवाज न करता चालता येत नाही. तिथे आपली अवस्था कशी होत असेल याची कल्पना केलेली बरी. माझ्या सोबतीला अनेक वेळा पवनीचे माधवराव पाटील असत. त्यांनी आयुष्यात कधीही पायात वाहना घातल्या नाही. जंगलात ते पायांच्या चवड्यावर अलगद चालत, त्यामुळे पालापाचोळ्याचाही आवाज होत नसे. ओरिसा राज्यातील सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पाचे संचालक आणि अभ्यासाकरिता खैरी वाघीण पाळणारे दिवंगत सरोजराज चौधरी हे उत्तम वनविद्या जाणणारे ज्ञानी अधिकारी होते. एका भेटीत त्यांनी मला सांगितले, मी रानगव्याच्या कळपावर संशोधन करत होतो. माणसाच्या वासाला ते क्षणभरही ठरत नाही. तेव्हा मी माझे सारे अंग रानगव्याच्या शेणाने माखून घेतले. पायातील वाहना विश्रामगृहात ठेवल्या. कित्येक वेळ वाहनांच्या वासाने देखील गवे सावध होतात. आपल्या वासाविषयी ही दक्षता घेतल्यामुळे मी त्या कळपाचे तासन तास निरीक्षण करू शकलो. जंगलात सर्वत्र ठिकाणी मनोरे अथवा निरीक्षण घरे नसतात. अशा वेळी कॅनव्हासचे लपन उभारणे संयुक्तिक ठरावे. लपनात एकाच वेळी दोघांनी प्रवेश करावा. नंतर काही वेळाने एकाने निघून जावे. आपणावर नजर असलेल्या वन्य प्राण्यांना वाटते की आता लपनात कोणी नाही. मग ते आजूबाजूला निर्धास्तपणे वावरू लागतात. जशी संगीतकाराला गायनाला बैठक हवी तशी वन्य प्राणी निरीक्षकालाही ती पाहिजे. वन्य प्राणी दिसण्याच्या प्रतीक्षेत तासन तास मांडी घालून बसण्याचा सराव हवा. त्याकरिता पद्मासनाचा खूप उपयोग होतो, कारण वन्य प्राणी निरीक्षण ही एक प्रकारची तपश्चर्याच आहे. बैठकीसाठी घोंगडीसारखे आसन असावे. त्याचे अनेक फायदे आहेत.
वन्यप्राणी निरीक्षण करण्यात तुमचा जो उद्देश आहे त्याचप्रमाणे त्यांची निरीक्षणे मिनिटा मिनिटाला नोंदवावीत. वन्य प्राणी निरीक्षकाने निदान निरीक्षण करताना तरी तंबाखू खाऊ नये, तसेच बीडी सिगारेट ओढण्याचे टाळावे. त्याचा वास वन्य प्राण्यांना लगेच येऊन ते सावध होतात. वानर करी गर्जना. ते उन्हाळ्याचे दिवस होते. नवेगाव येथील बदबत्या पानझरीकडे जाताना दोन्ही बाजूंना उंचच उंच सागा बीजाचे प्रचंड वृक्ष लागतात. डावीकडे काही अंतरावरून एक नाला वाहतो. तो देखील आता पार सुकून गेला होता. पात्रात केवळ पांढरे दगड गोटे तेवढे दिसत होते. नाल्याच्या पलीकडे बासांच्या घनदाट राजी आहेत, परंतु त्यांची देखील पानगळ झालेली होती. एरवी याच रानातून पलीकडचे काहीच दिसत नाही. आता मात्र लांबवरचे सहज दिसत होते. उजवीकडच्या डोंगरावरून धनचिडीचा की की आवाज येत होता. तेवढ्यात क्या क्या करीत एक मोर उंचावरून सूर मारीत खाली येताना बासांच्या रांचीतून दिसला. झाडावरच्या वांजरांचा खिकीर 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 खिक असा आवाजही ऐकू आला. जवळच्या कुठेतरी वाघ किंवा बिबटा वावरत असावा याची जाणीव झाली. त्यामुळे आम्ही सावधगिरीने व जपून पानझरीकडे जाऊ लागलो. खूप तहान लागली होती. कसे तरी झरीजवळ पोहोचलो. झरीतील पाणी आटू लागले होते. कुणातरी आदिवासींना पाणी पिता यावं म्हणून झुडझुड वाहणाऱ्या कातडावरील धारेला बासाची काडी लावली होती. त्यामुळे त्यातून करंगळी एवढी धार वाहत होती. बदबत्या उगम खूप उंचावरून झालेला होता. ओढ्यात हत्ती एवढे प्रचंड दगड उभे होते. अशा दगडांच्या कपारीतूनही आणखी एक दोन ठिकाणाहून पाण्याचे झरे वाहत होते. त्यावर अंजन वृक्षाची गार सावली पडलेली होती. पाणी प्याल्यावर आम्ही एका जांभळीच्या सावलीत विसाव्याला बसलो. भर दुपारची वेळ. इतक्यात दीड दोनशे फूट अंतरावरून एक वाघ वरच्या पानझरीतील पाणी पिऊन आमच्या समोरून निघून गेला. रात्री त्याने कुठले तरी जंगली जनावर मारले असावे, त्याला तहान लागली असावी, नाहीतर अशा रणरणत्या उन्हात तो पाण्यावर आला नसता. वाघाचे असे क्षणभर दर्शन झाले. तो झुडपात नाहीसा झाला. तेवढ्यात जवळच्याच झाडावर वानरांनी विलक्षण कारवा केला. झाडावरून झरझर उतरून एक वानर झरीकडे येऊ लागले. तो त्या कळपाचा भड्या, मोरक्या अथवा नायक असावा, कारण तो तगडा व सशक्त दिसत होता. हळूहळू मागे पुढे वाहत तो झरीजवळ आला. जवळ येताच त्याने मागच्या दोन पायावर उभे राहून आजूबाजूला वाघ दिसतोय की काय हे उंच मान करून पाहून घेतले.
वाघ ज्या दिशेला गेला तिकडे व एकदा झाडावर बसलेल्या वानरवृंदाकडे त्याने मोठ्या अभिमानाने पाहून घेतले. जणू काय त्याला आता कसलीच भीती वाटत नव्हती. आपल्या धाडसी म्होरक्याला पाहून आणखी एक धीट वानर खाली उतरला. तो उपनायक होता. त्याच्या मागं मागं तो जाऊ लागला. भड्याच्या मागे दोन पायावर उभा राहून त्याच्या खांद्यावरून पलीकडे तो पाहू लागला. भड्याला याची अजिबात कल्पना नसावी. तो आपल्याच रुबाबात व शौर्य गाजवल्याच्या दिमाखात आपल्याच नादात होता. मागच्या वानरानं त्याच्या खांद्यावर हळूच हात ठेवला, हिचकॉकच्या चित्रपटातील हातासारखा. तेव्हा भड्या एवढ्या मोठ्याने किंचाळला जणू काय मागच्या बाजूने येऊन वाघाने त्याला पंजाच मारला असावा. भीतीने त्याने खूप उंच उडी मारली. त्याचा साथीदार या कृतीने शतपटीने अधिक घाबरला. मग ते दोघे उंच उड्या घेत घेत पुन्हा झाडावर जाऊन बसले. झाडावरील इतर वानरे या अनपेक्षित घटनेने अगदी छिडीचूप झाली. काय झाले हे कोणाच्याच लक्षात येत नव्हते. काही वेळाने झालेली गोष्ट भड्याच्या लक्षात आली. वानराने आपल्या खांद्यावर अनपेक्षितपणे हात ठेवल्याने हे सर्व घडले लक्षात येताच भड्याची स्थिती पाहण्यासारखी झाली होती. प्रत्यक्षात पाहिलेल्या त्या दृश्याचा तो ठसा आजही जसाच्या तसा माझ्या डोळ्यासमोर कायम आहे. जंगलातून फिरताना एखादा वानरांचा कळप दिसला, त्यांचा भडा दिसला की मला या प्रसंगाची आठवण होते आणि पुरेपूर करमणूकही. वानर आणि चितळ. नागझिऱ्याच्या जंगलात आपण हिंडू लागतो तेव्हा एखाद्या झाडाखाली चितळांचा कळप चरताना दिसतो. दुरून दुर्बिणीतून त्या झाडाकडे पाहिले की त्यावर वानरांचा कळप चरताना आढळेल. वानरे चरण्याच्या बाबतीत मोठी चोखंदळ असतात. अर्धीमुर्धी खाल्लेली फळे आणि फुले जमिनीवर टाकतात. तसेच निवडक पाने खाताना फांद्या खाली फेकून देतात. खाण्यापेक्षा ते नासाडी अधिक करतात. पण परंतु वानरांनी केलेली ही नासधूस वाया जात नाही, कारण हा जमिनीवर पडलेला चारा चितळांचा कळप मोठ्या चवीने खातो. नुसते चितळच नव्हेत तर सांबर, चौशिंगा, भेकर आणि मृग परिवार ज्या झाडांवर वानरांचा कळप चरत असतो तिकडे आकर्षित होतो. वानराला संस्कृतात शाखामृग असे म्हटले आहे. शाखामृग आणि मृग यांचे साहचर्य इथेच संपत नाही. वानरे झाडांवर उंच ठिकाणी चरत असल्यामुळे जंगलात दूरवर पाहू शकतात. वाघ किंवा बिबट दुरून दिसला की वानरे ख्याक ख्याक खिकिट ख्याक ख्याक असा धोकासूचक आवाज करून साऱ्या मृग परिवाराला सावध करतात.
तीक्ष्ण दृष्टी आणि ज्ञानेंद्रिये यामुळे वन्यप्राणी स्वतःचे रक्षण करतात. वाघ किंवा बिबट यांचा दुरून वास येताच चितळ किंवा सांबर पुढचे पाय जमिनीवर आपटून इतरांना सावध करून चौकूर धावत आरडाओरड करून साऱ्या जंगलातील प्राण्यांना सावध करतात. हा सारा मृग परिवार खाल्लेल्या फळांच्या बिया लेंड्यांद्वारा जंगलात सर्वत्र पसरविण्यास मदत करतो. वानरांचा नायक बालहत्या का करतो? वानराला इंग्रजीत हनुमान लंगूर म्हणतात. अंगावरील केस राखी, तोंड काळे व शेपटी लांब असते. वानर लगेच आपले लक्ष वेधतात ते त्यांच्या चंचल आणि जिज्ञासू स्वभावामुळे. वानर आणि माकड यात फरक आहे. लाल तोंडाचे व लहान चणीचे ते माकड. वानर टोळी करून राहतात. ती संमिश्र म्हणजे वानर वानरींची बनलेली असतात किंवा नुसत्याच नर वानरांची असतात. संमिश्र टोळीत प्रौढ वानरी, पिले, त्यात पोरे व पोरी, नायक व दुय्यम दर्जाचे नर असतात. ज्यात एकाच नायकाचा लवाजमा असतो त्या टोळीचे निरीक्षण करणे मोठे मनोरंजक असते. मात्र नरांची टोळी मोठी उपद्रवी असते. त्यांचे सारे लक्ष लवाजमासह सुखाने राहणाऱ्या नायकावर अवलंबून असते. संधी साधून हे टोळे भैरव त्या नायकावर हल्ला करून त्याला घुसकावून लावतात. आता या टोळीचा नायक कोण हे ठरवण्यासाठी टोळ भैरव आपसात भांडू लागतात. बडी तो कानपिढी या न्यायाने त्यातील विजयी नर तो सारा लवाजमा ताब्यात घेतो. एक दिवस आपल्यालाही असेच घालवून दिले जाईल याची भीती त्याला असतेच. जीवन क्षणभंगुर आहे याची त्याला प्रचिती येते. या अल्पावधीत तो एक काम प्रामुख्याने करतो. जी पिले आईच्या अंगावर पीत असतात अशा सर्व बछड्यांना तो मारून टाकतो. नायकाचे हे वर्तन निश्चितच वानरकुलाला लांछनीय आहे, परंतु हा निसर्ग नियम आहे. मात्र काही निसर्गतज्ज्ञांनी या घटनेवर टीका टिप्पणी करताना म्हटले आहे की अशी बालहत्या क्वचितच घडते. रोगाने अनेक बालमृत्यू होत असावेत अथवा टोळीतील अतिगर्दीमुळे असे घडत असावे. राजस्थानमधील अबूच्या पहाडावर सारा बी हार्डी या विदुषीने वानराच्या टोळीवर एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर अशी पाच वर्षे संशोधन केले. या संशोधनपर अभ्यासातून तिने निष्कर्ष काढला की वानरांच्या टोळीतील बालहत्या हा काही योगायोग नव्हे, अपघातही नव्हे किंवा रोगाने बालमृत्यू घडतात असेही नव्हे. तिने पुढे स्पष्ट म्हटले आहे की अशी बालहत्या नायकच करतो हे सत्य आहे. अशी हत्या नायकाला फायदेशीर असते. ती वानर वंशाच्या कल्याणासाठी असते.
नायकाने जर वानरीची अंगावर पिणारी पिले मारून टाकली तर तिला लगेच कामोन्माद होतो. त्यामुळे स्वतःची वंशवृद्धी करण्यात त्याला मोठे यश मिळते. पिले स्तनपान सोडीपर्यंत नायकाने वाट पाहावी लागली तर त्याला अधिक प्रजोत्पत्ती करता येत नाही. पण हे सारे त्याला अल्पावधीतच साध्य करायचे असते, कारण कुठल्याही क्षणी नायक पदापासून दूर केले जाण्याची त्याला भीती असते. त्याला आणखीन एक गोष्ट साध्य करायची असते, ती ही की त्याच्यापासून जन्माला आलेल्या पिलांवर बालमृत्यूचा प्रसंग येऊ नये. अशी बालहत्या करणारा नायक हा जो बालहत्या करीत नाही त्याच्यापेक्षा निश्चितच अधिक योग्यतेचा असतो. बालहत्या न करणाऱ्या नायकाची वंशवृद्धी होणार नाही, तो काळाच्या ओघात नष्ट होईल, तर ती करणाऱ्याचा वंश वाढत जाईल आणि अशाच प्रजेचा टोळीवर प्रभाव राहील. निसर्गात आपण पाहतो की जो बलवान आहे तो क्षेत्राचा मालक असतो किंवा वांछित मादी प्राप्त करून घेतो. अशा संघर्षात पराभूत झालेला नर काही स्वेच्छेने मादीचा त्याग करतो असे नव्हे, तर अशा संघर्षात जीवाला जो धोका तो त्याला टाळायचा असतो. याच टोळीत तो दुय्यम दर्जाचा नर म्हणून राहू लागतो. नायकाचे आपल्याकडे लक्ष नाही असे पाहून तो वांछित मादीबरोबर जशी संधी मिळेल तसा समागम करत असतो. कोल्हा. लांडग्याशी नाते असलेला कोल्हा जॅकल सर्वांनाच परिचित आहे. गावकुत्र्यापेक्षा लहान, झुपकेदार शेपटी, काळ्या आणि पांढऱ्याचे मिश्रण असलेला वर्ण, खांदा, कान आणि पाय यांचा रंग पिंगट, डोळे फिक्कट तपकिरी. भारतभर सर्वत्र तो आढळून येतो. गावांच्या भोवताली दिसून येतो. त्यांची कोल्हेकुई सर्वांनाच परिचित आहे. सवयीने रात्रीचर. सूर्य मावळताच बाहेर येतो आणि पहाटेला निवासस्थानी परततो. मृत जनावरे, लहान प्राणी, पक्षी तसेच फळे हे त्याचे खाद्य आहे. कित्येकदा कलिंगडांच्या या उसाच्या शेतावर तुटून पडतात. वर्षभर त्याची वीण होते. एका वेळी चार पिल्लांना मादी जन्म देते. एकेकाळी सामान्यपणे आढळून येणाऱ्या या प्राण्याची संख्या उत्तरोत्तर कमी होत आहे. त्याच्या मुलाम कातडीसाठी तसेच तो कलिंगडांचे आणि ऊसाचे नुकसान करीत असल्यामुळे त्याची शिकार होते. शेतीच्या वापरात येणाऱ्या कीटकनाशक द्रव्यामुळे त्यांची संख्या घटत आहे. कोल्हा आणि खेकडा. नवेगाव बांध तळ्याकाठी खस नावाचे गवत विपुल प्रमाणात वाढले आहे. या गवताचा टापू संपला की तळ्याजवळच धानाची शेती आहे. पावसाळा नुकताच संपला होता. सायंकाळची वेळ होती. मी गवतातील पाऊलवाटेने पक्षी निरीक्षण करीत तळ्याकडे जात असताना शेताच्या बांधावर कोल्हा बसलेला दिसला. माझ्याकडे त्याची पाठ होती. मी पंधरा मिनिटे थांबून कोल्ह्याकडे पाहू लागलो.
धान्याच्या शेतीत विधभर पाणी साचलेले अशा शेताच्या बांधातील बिळातून मोठे खेकडे राहतात, तर त्यांची पिले साचलेल्या नितळ पाण्यात इकडून तिकडे पोहताना दिसतात. शेवटी कोल्हा जागाच उठला. त्याने खेकड्याच्या बिळात आपली शेपटी घातली. काही वेळाने ती काढून घेतली. बांधावर झटकली तसा शेपटीला बिलगलेला खेकडा खाली पडला. खाली जोराने आपटल्यामुळे खेकडा अर्धामेला झाला होता. खेकड्याच्या पाठीमागून कोल्हा त्याला खाऊ लागला. खेकड्याच्या नागीणकडून खायचे तो टाळायचा. हे सारे दृश्य मी दुर्बिणीतून पाहत होतो. खेकड्याची काही कवचे बांधावर विखुरलेली दिसतात तेव्हा समजा की इथे कोल्ह्याने खेकड्याला खाल्ले आहे. थोड्या वेळाने दोन तीन कोल्ही गवतात भक्ष्याचा शोध घेताना दिसली. तिन्ही सांजा झाल्या होत्या. मी पाऊल वाटेने परत जात होतो. इतक्यात अचानक कोल्हेकुई कानावर पडली. अशा सांजवेळी कोल्हेकुई ऐकणे हा एक विलक्षण अनुभव आहे. सुरुवातीला बांधावरच्या कोल्ह्याने ओरडणे चालू केले. जवळच गवतात असलेल्या दोन तीन कोल्ह्यांनी त्याला साथ दिली. नंतर काही वेळाने दूर तळ्याकाठून अशीच कोल्हेकुई ऐकू येऊ लागली. त्यांचे हे भयावह रुदन ऐकून माझ्या अंगावर भीतीने काटा आला. काय अर्थ असावा या कोल्हेकुईचा? प्रत्येक कोल्हा एक दुसऱ्याशी आपल्या अस्तित्वाविषयी आवाजाद्वारे संपर्क साधित असावा की कोण कोठे आहे. माझ्या लहानपणी अशी कोल्हेकुई मी माळरानात आणि शेतावर सायंकाळी, रात्री आणि पहाटे ऐकली होती. परंतु अलीकडच्या काळात अशी कोल्हेकुई ऐकणे दुर्मिळ झाले आहे. शेतातील पिकांना विषारी द्रव्यांचे फवारे मारल्यामुळे त्यांचे भक्ष्य असलेले प्राणी मृतप्राय होतात. असे प्राणी खाऊन कोल्हेही प्राणास मुकतात.